ज्योत विजली, देव त्या दिव्याची दीप विजली.
4 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 7 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
गुड मॉर्निंग, परत नवीन लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांनी. या लाईव्हवरती पटापट. आज रविवार आहे भो, आज तर सुट्टी आहे. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. आज सुट्टीत सगळे उशिरा उठतील, आता जातील फिरायला. गार्डन गार्डन, गुलशन ग्रोवर म्हणतो ना, हमारे दिल में गार्डन गार्डन हो गया है.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट या लाईव्ह वरती. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच.
3 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. कम से कम 65 पर्यंत घेऊन चला भावांनो, 562 झालेले आहे.
4 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आज तर फुल टू रविवार आहे भो. संडे, संडे हो या मंडे.
4 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. हॅलो निरंजन I.
@vikasbawaskar 8619 यांनी हॅलो म्हटले बटण.
अरे बापरे, कसं आलं? कसा आहे रे भाऊ तू, कसा आहेस?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्हला एवढे खास लोक आहेत नाही रे. पहिल्यानं खूप लाईव्ह चालायचे माझे, आता डीम चालू आहे.
नंबर @vikasbawaskar 8619 छान बटण.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घरी का कुठे?
चॅट पर्याय @vikasbawas बॉट
थांब एक मिनिट, एक मिनिट.
@का ले चॅट नियंत्रक बॉट अधिक बटन बटन सर्वसाधारण मॉडरेट यूट्यूब @vikasbawaskar 8619 आता तुमच्या चॅनलचा साधारण नियंत्रक आहे यूट्यूब.
हे आयडी कधी टाकलीस तू?
नंबर @vikasbawaskar 8619 Sambhajinagar button.
हो का, संभाजीनगरलाच आहे का?
@sanjaykshirsagar-Z1M moderator hi button.
नमस्कार दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी Double tap. @sanjaykshirsagar-Z1M moderator like button.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
नंबर @vikasbawaskar 8619 moderator हो बटन.
हो का? मला वाटलं तू घरी आलता कोण परत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घरी आलाच नाही मग, जसा गेला तसा.
@sanjaykshirsagar-Z1M moderator चहा नाश्ता झाला का बटन.
हो दादा, चहा नाश्ता झाला.
सक्रिय न चॅट कॅ थे 6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ते माझा मोबाईल काम नाही करत रे. लेस काय ना, ते चार्जिंगला लावून दिला तर सॉकेट सोडून देऊ राहिलं ते.
थे आ क चॅट पर्याय निर्माण नंबर 1 @SanjayKshirsagar-Z1M moderator. Like करा, कॉमेंट करा बटन.
लाईक करा, कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संजय दादा म्हणतात, अहो दादा तुम्ही आयडीचे नाव बदलले का? मी तिथे असं कन्फ्यूज झालो होतो. मी म्हटलं काय लिहिलंय दादांनी.
चॅट if कॅ थे 6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. शिशीवरती 6 लोक आहे.
थेट समा री इफेक्ट पिकर बंद. इफेक्ट ड्रॅग हँड पूर्ण झाले. निवडलेले सर्व मेकअप.
मेकअप करतो मी, मेकअप. हा मेकअपचा ऑप्शन इथं.
ले makeup but lens makeup makeup स पूर्ण झाले. समा थेट 6 आता पाहत आहेत, 1 लाईक.
6 लोक आहे शिशीवरती. लाईक करून टाका लाईव्हला. 5 लाईक तर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थेट आ श चा नंबर 1 @SanjayKshirsagar-Z1M moderator. Like करा, कॉमेंट करा. न चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
ते प्रश्न उत्तरचा शेड्यूल सुरू करणं आपल्याला, पण ते आपल्याला ना फोटो जमत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक तर बाय चान्स आहे ना, दुसरेच फोटो लागून जातात मग थंबनेलमध्ये. हे थंबनेल क्रिएटचं म्हणलं तर अवघड आहे गोष्ट. म्हणजे फोटो ऍड करणे ते काय. स्वतःचा फोटो घ्यायला गेलो तर फोटो चुकून जातो, आपल्याला नाही दिसत.
चॅट निर्माण कर नंबर 2 @VikasBavaskar8619 moderator. मावशी कुठे आहे बटन.
अरे मावशी ना खाली तिकडं स्वयंपाक करू राहिली ना.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
मी तर वरती आलेलो आहे छेतवरती. हम्म.
@VikasBavaskar8619 moderator. हो का बटन.
हो, खाली तिकडं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles>
@VikasBavaskar8619 moderator. ठीक आहे बटन.
हो ना, मावशी खाली म्हटलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लावेल फोन तुला मी संध्याकाळी.
न चॅट निर्म थे दोन आता पाहत आहेत एक लाईक. थे नंबर 2 @vikasbavaskar8619 moderator हो बटन.
हा, संध्याकाळी कधी आता?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संध्याकाळी 7-7:30ला. आता काय बाहेर जात असतो ना तो कामाला, त्यामुळं 7-8च्या 7:30ला लावेल मी तुला फोन, 7-7:30. युट्यूबचं कधी शेड्यूल हुकलं, मिस्टेक कधी हुकला, समजा लाईव्ह कधी नाही घेतली तर लय कमी लोक आले, नोटिफिकेशन सोडते युट्यूब.
न @vikasbavaskar8619 moderator okay button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असं होतं माझ्या चॅनलचं. उन्हाळ्यात खूप सारे लोक आलते, मला कमेंट वाचायला सुद्धा हे होत होतं. पटापट पटापट कोणाकोणाचे कमेंट वाचा, कोणाकोणाचे नाही, सर्वांचे कमेंट येत होते पटापट पटापट पटापट. एवढं उन्हाळ्यामध्ये फास्ट चालला. फक्त मिस्टेक नाही झाली पाहिजे काही.
नम चा निर् कॅ आ थे दोन आता पाहत आहेत एक लाईक. 11 मिनिट थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
ऐसे लागे लगन. ऐसे लागे लगन.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. थेट समाप्त. थेट 12 मिनिटे एक आता पाहत आहेत एक लाईक. बा थेट स आ री कॅ माय कॅमे कॅम री आणखी टूल शॉर्ट ग्रीन स्क्रीन प्रकाश बंद समा थेट एक आता पाहत आहेत एक लाईक. 12 मिनिटे थेट समाप्त. तू ठीक आहे. यूट्यूब नंबर 2.